पुढील तीन तासात मुसळधार पावसाची शक्यता. पुणे साताऱ्यामध्ये जोरदार पाऊस पडण्याची शक्यता. पुणे जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी. मुसळधार पावसामुळे रायगड जिल्ह्यातील सहा तालुक्यात शाळा महाविद्यालयांना सुट्टी. रायगडच्या रोहा नागोठणे मार्गावर दरड कोसळली. भिसेखिंडीमध्ये दरड कोसळल्यानं वाहतूक ठप्प. संततधार पावसामुळे दरड काढण्याच्या कामात व्यत्यय. कोयना धरणातील पाणीसाठ्यात वाढ. धरणाचे सहा दरवाजे दीड फुटाने उघडले. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. प्रहार नेते बच्चू कडूंवर गुन्हा दाखल. समारोप सभेवेळी तीन तास दोन्ही बाजूंची वाहतूक ठप्प झाल्यानं गुन्हा दाखल. पोलीस भरतीचा सराव करणाऱ्या तरुणांना पैलवानांकडून मारहाण. पुण्यातील तळजाई टेकडीवरील प्रकार. पैलवान तरुणीची छेड काढत असताना तरुणांनी मध्यस्थी केल्यानं मारहाण. मनसे आणि ठाकरेंच्या युतीबाबत टप्प्याटप्प्यानं प्रक्रिया सुरू. उद्धव ठाकरे यांचं अनौपचारिक गप्पांमध्ये भाष्य. सुनील बागुल आणि मामा राजवाडे यांना मोठा दिलासा. दोघांवरील गुन्हे मागे. दोघांकडून मारहाण झालं नसल्याचं तक्रारदाराकडून स्पष्ट. गुन्हे मागे घेतल्यानं दोघांचा लवकरच भाजप प्रवेश होण्याची शक्यता. रेल्वे अपघाताबाबत आज विधान भवनात बैठक. उपमुख्यमंत्री शिंदेच्या उपस्थितीत बैठक होणार. रेल्वे अपघात कसा टाळता येईल यावर होणार चर्चा. शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या राज्य कार्यकारिणीची आज दुपारी बैठक. नवीन प्रदेशाध्यक्षपदाची घोषणा केली जाण्याची शक्यता. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.